नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या साडीपासून गादी कवर बनवणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यासाठी आपल्याला बघा दोन मापं घ्यायचे आहेत. याची जी लांबी आहे गादीची ती घ्यायची आहे आणि जी रुंदी आहे ती घ्यायची आहे. तर जरा या ठिकाणी बघा मी मापं घेतलेलं आहे. जी आपली गादीची रुंदी आहे ती आहे पंच पंचेचाळीस इंच आणि लांबी आहे ती ऐंशी इंच आहे. ते तुम्हाला दाखवते. साडीची जी आहेत ना उंची ती फक्त आपली इथं बेचाळीस इंचच भरत होती, आपल्याला पंचेचाळीस इंच लागत होती, तीन इंच आपली कमी आहे. इथं बघ तुम्हाला माप पण दाखवत होते मी इथं, तर तीन इंच कमी आहेत. अगोदर आपण आता लांबी काढून घेऊ गादीची जी आहे ती. इथं बघा बेचाळीस इंच आहे फक्त, पण तीन इंच कमी आहेत आणि आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन पण लागणार आहे. तर त्यासाठी आपण पट्टी पण जॉईंट करायला लागेल. तर अगोदर बघा उंची टाकून घेऊ आपण पूर्ण याची लांबी जी आहे ती. इथं ऐंशी आणि ऐंशी आपल्याला एकशे साठ इंच घ्यायची आहेत आणि परत आपल्याला पुढं फोल्डिंगसाठी दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, कारण डबल आपल्याला घ्यायचं आहे. बघा इथं ऐंशी आणि ऐंशी एकशे साठ घ्यायचं आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन ॲड करा त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने बघा मी डबल ठेवून घेतला आहे आणि पुन्हा मोजून घेऊ आपण, म्हणजे कमी जास्त नको व्हायला. तुम्ही लुजिंगसाठी एखादा इंच अजून जास्त घेऊ शकता, फक्त कमी वगैरे नको भरायला. अशा पद्धतीने मी मोजून घेतला आहे. आता या ठिकाणी आपला फक्त थोडासा पदर उरत आहे, तिथून आपण कट करून घेऊ. बघा इथं आता ह्यो पदर जो उरलेला आहे तिथं आपण काय करायचं, याच्या पट्ट्या कट करायच्या आहे, कारण आपली तीन इंच रुंदीला पण कमी आहेत आणि शिलाई मार्जिन पण आपलं त्याच्यामध्ये लागणार आहे दोन्ही साईडने एक एक इंच. त्याच्यामुळं या ठिकाणी बघा आपण इथं मी सहा सहा इंचाच्या पट्ट्या कट करून घेत आहे, अर्धा एक इंच, कारण लुजिंग असं चालन, कारण एकदम परफेक्ट पण एकदम फिट ते आपल्याला कवर गादीमध्ये टाकता येणार नाही, म्हणून जेवढा पदर उरलेला आहे त्याच्या बघा पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे आणि त्या आपल्याला जॉईंट करून घ्यायच्या आहे. चला अशा पद्धतीने मी सर्व पट्ट्या कट करून घेते. तर आपल्याला चार ते पाच पट्ट्या लागणार आहेत. चला तर आता या पूर्ण पट्ट्या बघा एकाला एक जॉईंट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपल्याला सुईचं आणि उलटं बघून घ्यायचं. आता इथं लेस वगैरे मी काढले नाही, तुम्हाला जर काढले तुम्ही काढून टाकू शकते, पण दिसायला थोडंसं छान दिसेल असं कवर आपला, कारण याला खडे वगैरे काही नाही टोचणार वगैरे पण काहीच नाही. त्याच्यामुळं ही डिझाईन होती याला एम्ब्रॉयडरी, खडे वगैरे नाही अजिबात. बघा एक अशी जॉईंट करून घ्यायची आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपली शिलाई एकदम पक्की तयार होईल.
सध्या या ठिकाणी बघा आपली पट्ट्या आहेत ते जॉईंट करायचे झालेले आहेत. इथं जॉईंट करून घेते, नंतर उरलेत आपण कट करून टाकू शकतो. याच्यावरती सुद्धा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता बघा आपल्याला साडी घ्यायची आहे कुठली पण एका साईडला बघा फोल्ड करायचं आहे आपल्याला, असं डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. दोन्ही पण टोकांना फोल्ड करून घ्यायचं आपल्याला. आजच्या साईडने फोल्ड करायचं बघा, जी उलटी बाजू आहे त्या साईडने. आता बघा साडी सुईचे ठेवले आहेत मी एकदम, जी पट्टी कट केली आहे ती आपल्याला उलटी बाजू वरती ठेवायची आहे, सुईच्या बाजूवर सुई ठेवायची आहे असं. आणि कडेने पूर्ण सरळ जेवढी आपली एकशे साठ आणि वरती दोन इंच शिलाई मार्जिन आहे तेवढे पूर्ण पट्टीला आपण ही पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे पूर्ण साडीला. ही आपण सहा इंचाची पट्टी कट केली आहेत ना, ही पूर्ण याला जोडून घ्यायची आहेत, कारण आपली एक बाजू फक्त ऐंशी आहेत, कारण कवर बनवायचं आहे मग आपली डबल घेतलेली आहेत. ही बॉक्स गादी नाही, एकदम साध्या गादीला आपण शिवत आहे कवर. बॉक्स गादीला थोडीशी वेगळी पद्धत असते शिवण्याची. तर पूर्ण याला आपण असं पट्टी जॉईंट करून घेऊ. या ठिकाणी बघा आता पूर्ण पट्टी आपली जॉईंट झाली आहे. आता इथं बघा दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला फोल्ड करायचं. आणि तुम्हाला साडीची गोदडी वगैरे सर शिवायची असेल ना, सेम याच पद्धतीने कवर तयार करून घ्यायचा. म्हणजे आपली बघा पट्टीची गोदडी आहेत ना ती तयार होते. लांबीला आणि रुंदीला पण भरपूर अशी मोठी होते तयार.
असं मशीनवरती कवर बनवून घ्यायचं आणि त्यात बघा साड्या वगैरे टाकायच्या आतमध्ये, कवर उलटा करून. बघा अशा पद्धतीने आता पट्टी पण जॉईन झाली, दुसरी बाजू पण शिवून झाली आहे. आता दोन्ही बाजू बघा सारख्या पकडायच्या व्यवस्थित अशा. ते कवर ते एक आपण ज्या फोल्ड केलेल्या आहेत ना त्या दोन्ही पण, आणि दोन्ही पण साईडने बघा आपण शिलाई मारून घ्यायच्या आहेत. समोरची बाजू आहे ती ओपन ठेवायची आहे कवर टाकण्यासाठी. तर आता दोन्ही साईडने बघा शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा आपण स्ट्रीप तयार करून घेणार आहोत समोरच्या बाजूने बांधण्यासाठी. इथं बघा मी तीन चार जागेवरती लावणार आहे या स्ट्रीप, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लावू शकता. अशा पद्धतीने बघा एक पट्टी कट करून घ्यायची आपल्याला दोन इंचाची, अशी डबल टिबल फोल्ड करायची, एकदम बारीक अशी तयार करून ना शिवून घ्यायची. आणि पाहिजे तेवढ्या साईजच्या आपण या पट्ट्या कट करून घ्यायच्या.
अशा पद्धतीने बघा आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. दोन्ही पण साईडने सारख्याच आपल्याला जॉईंट करून घ्यायचं. तुम्ही तर खडूने वगैरे निशाण आखून घेऊ शकते. बघा व्यवस्थित शिलाई लॉक करायची, जास्त काही अवघड नाही, अगदी सोपी पद्धत आहे. इथं मी चार ठिकाणी लावून घेतल्या बघा, त्या साईडने चार आणि या साईडने चार अशा. म्हणजे आपण कवर टाकण्या टाकल्यानंतर ही व्यवस्थित बांधून घेऊ, इकडे तिकडे सरकणार नाही कवर. तर या ठिकाणी बघा आता आपले आहेत ना या स्ट्रीप पण जॉईंट झालेल्या आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ तर नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. या ठिकाणी बघा मी खाली पण ठेवून दाखवला तुम्हाला. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.